हा संदेश देऊ इच्छितो की केस शहर हे पूर्वीपासूनच गुण्या गोविंदानं नांदत आहे तर इथून पुढेही या या कार्यक्रमासाठी हिंदू मुस्लिम दोन्ही समाजाची लोकं आलेले आहेत आणि अशाच प्रकारे एकमेकांना गोड खाऊन गोडीत राहावं आणि इथून पुढं केस शहराचं नाव आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये नाव लौकिकास न्यावं याच्यासाठी आम्ही हे आयोजन केलं होतं के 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 केस तालुक्यातील आणि केस शहरातील तमाम मुस्लिम बांधवांसाठी हे इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे तर आपण काय सांगाल त्याबद्दल सर्वप्रथम मी केस पोलीस स्टेशनला धन्यवाद देतो की त्यांनी एक सामाजिक बांधिलकी आणि सामाजिक एक उपा म्हणून आज जो या ठिकाणी इफ्तार पार्टीचं एक सुंदर आयोजन केलेलं आहे त्याबद्दल मी या या भागाचे पी आय कर्तव्याध्यक्ष असे वैभव पाटील साहेब व त्यांचे सहकारी या सगळ्यांना मी धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो आणि या कार्यक्रमाला दलित मुस्लिम मराठा अठरा पगड जातीचे सर्व कार्यकर्ते सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून आम्ही हे शहराचं पुरोगामी सिद्ध केलेला आहे त्याबद्दल मी तमाम माझ्या खेजवाशियांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशाच पद्धतीनं आपण सगळ्या गुन्हा मोहिंदांना राहूयात आणि वेगवेगळे सण आपण मिळून मिसळून साजरा करूयात एवढा संदेश या निमित्तानं मी देतो आपसमी भाईचारगा मोहब्बत राहणे केली रोजा रखा जाता है रोजे मे बुराही को रोकना पडता है हर चीज से यही मॅसेज है रोजे का रोजा एक खाना पिना रोकना एक सिंबोलिक आहे मुस्लिम हिंदू बांधवांना रमजानच्या आणि येणाऱ्या ईदीच्या हार्दिक शुभेच्छा आणि केज पोलीस स्टेशन नेहमीच सामाजिक ऐक्य राखण्याच्या संदर्भाने वेगवेगळे वेग सामाजिक कार्यक्रम घेत असतात आणि त्याचाच भाग प्रत्येक वर्षीही या ठिकाणी इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं असतं आणि आजही या ठिकाणी केज पोलीस स्टेशनचे पी आय वैभव सर यांनी अतिशय सुंदर पद्धतीचं या ठिकाणी इफ्तार पार्टीचं नियोजन केलेलं आहे आणि याच्यामधून एकच संदेश दिला जातो की सामाजिक सलोखा राखला पाहिजे हिंदू आणि मराठा मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन हा जो पवित्र महिना आहे तर ह्या पवित्र महिन्या सारखंच प्रत्येक दिवस हा पवित्र असावा आणि सगळ्यांनी एकोप्याने आणि प्रेमाने राहावा एवढाच एक सामाजिक संदेश एकात्मतेचा संदेश या ठिकाणी आणून केस पोलिस स्टेशनच्या माध्यमातूनही दिला जातो आणि केस नगरपंचायतचे नगराध्यक्ष म्हणूनही मी एक विनंती करेल की सगळ्यांनी सामाजिक सलोख्यामध्ये सा सांगा सबसे पहिले तुम्ही मुबारकबाद देता हमारे पुलिस स्टेशन केच के पी आय साहब ने ये जो इफ्तार पार्टी रखी इससे जो भाईचारगी इन्होंने संदेश को दिया और इसकी मुबारकबाद भी दूंगा मैं और हमारे पास की हमेशा परंपरा रही है हिंदू मुसलमान के अगर ये त्यौहार एक साथ अगर आती भी है तो हमारे पास तो मीटिंग बढ़ती है और उसको हमारे यहाँ के लोग सब मिल के उसको आगे पीछे करके एक साथ मनाने की फिक्र करते हैं आज की इफ्तार पार्टी की मुबारकबाद हमारे पाटिल साहब को भी और सब लोगों को भी जिन लोगों ने यहाँ पर आए थे और इसी मैसेज को लेके कि हम हिंदू मुसलमान सब एक साथ मिलजुल के रहने की एक मशवरा देंगे ताकि एक साथ हमेशा मिल के रहें हेही मी बात करू खुदा रोजगार इफ्तिहार पार्टीनिमित्त केच पोलीस स्टेशनचे पाटील वैभव पाटील साहेब सर्व मुस्लिम हिंदू दलित सर्व बांधवातर्फे जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे की साहेबांनी त्यांच्या एवढ्या सगळ्या बिजू शुडूंमध्ये सुद्धा त्यांनी वेळात वेळ काढून इफ्तियार पार्टीचं कालपरवा बैठक घेतली सगळ्यांना म्हणजे सामूहिकपणे त्यांनी घेऊन चालण्याचा जो त्यांचा मानस आहे की त्याच्याबद्दल त्यांचं कराव तेवढं कौतुक कमी आहे आणि या इफ्तियार पार्टीला सर्वजण आले आणि त्यांनी सर्वांनी शोभा वाढवली इफ्तियार पार्टी पोलीस स्टेशन केजची त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन आम्ही साहेबांच्या आशा कार्या सदैव त्यांच्या पाठीशी राहू केजवाशी सर्वे सर्वा वैभव पाटील साहेब यांनी पहिल्यापासून जी परंपरा आहे ती चालू ठेवलेली आहे हिंदू दलित मुस्लिम हे सर्वांना सर्व कार्यकर्त्याला आमंत्रित करून प परंपरा चालू ठेवलेली आहे आणि आमचे जनविकास परिवर्तन आघाडीचे आमचे सर्वे सर्वा इनामदार आणि आमच्या खेचच्या नगराध्यक्ष आमच्या ताई सीताताई बनसोड यांना पण आमंत्रित केलं आणि हा कार्यक्रम पुढं भावी पिढीलासुद्धा मार्गदर्शन करणारा राहील आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा था केस तालुका अध्यक्ष या नात्यानं मी आमचे नेते अरुणबाई नामदार आणि आमच्या सीताताई बनसोड आणि इथले पोलीस स्टेशनचे प्रमुख असलेले वैभव पाटील साहेब यांनी नवी दिशा देण्याकरता हा कार्यक्रम असा चालू ठेवावा आणि हे यांचं मार्गदर्शन आम्ही सर्व कार्यकर्त्यांना घ्यावं असा हा कार्यक्रम ठेवलेला आहे सीमेवर Uh, सैन्य चालू असतं म्हणजे संरक्षणाला आपण आनंदात असतो तसं ह्या महाराष्ट्रामध्ये गावामध्ये केस तालुक्यामध्ये कोरोनाचं काही झालं ते पोलीस आठवतात आणि हे पोलीस स्वतःचं बलिदान करून आपल्याला सर्वांना म्हणजे सुख समाधानानं जगण्याचं कायदा आणि सुवास्था राखण्याची जबाबदारी काही दुःख झालं की पोलिसाला फोन असतो चोवीस तास कर्तव्यदक्ष पोलीस आहेत ह्यांना माझा मनाचा जयभीम करतो आणि माझं दोन दो शब्द संपितो পূৰ্ণ বাইছ নাই